नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं सर्वांचं स्वागत आहे. company Account आपलं सुरू आहे आणि त्यामधला अत्यंत महत्त्वाचा प्रश्न दोन हजार अठरा मध्ये विचारलेला प्रश्न आहे. विंटर दोन हजार अठरा मध्ये विचारलेला प्रश्न आहे. चार मार्काला बी सेक्शन मध्ये विचारलेला प्रश्न क्रमांक पाचवा. बघा, पहिले लिहून घ्या, त्यानंतर समजून घ्या. किती छोटं एक्झाम्पल आहे. ए म्हणजे नंबर वनच्या ठिकाणी त्यांनी दिले एट पर्सेंट डिबेंचर, म्हणजे तुम्हाला कर्ज रोखे दिलेले आहेत. किती? पंच्याहत्तर हजार रुपये. आणि त्यानंतर दिलंय बी मध्ये एक company limited should be issue debentures to the debentures holders of B company limited to repay amount of a premium of eight percent. आणि खाली विचारलंय प्रिपेअर डिबेंचर होल्डर अकाउंट. ठीक आहे, प्रिपेअर काय विचारलंय तुम्हाला? डिबेंचर होल्डर अकाउंट, म्हणजे कर्ज रोखेचे खाते तयार करून दाखवा. ठीक आहे, मग आपल्याला अकाउंट म्हटल्याबरोबर आपल्या डोक्यात आखणी येते अकाउंटची, आहे की नाही? म्हणजे इथं टाकायचं पहिले debentures holder account, debentures holders account. अकाउंटला दोन बाजू असतात, एक नावे बाजू असते, एक जमा बाजू असते, म्हणजे डेबिट क्रेडिट बाजू असतात. किती ओळीसाठी करायचे? जास्त जास्त चार ओळीसाठी, जास्त मोठे नाही, कारण दोनच पद दिलेली आहेत. इकडे करायचं पर्टिक्युलर डी आर रुपीज, इकडे परत पर्टिक्युलर दुसरी बाजू रुपीज आणि इकडे सी आर. ठीक आहे, आता काय झालेलं आहे, हे एट पर्सेंट डिबेंचर जे आहेत हे जाते इकडच्या साईडला बाय एट पर्सेंट डिबेंचर्स. किती आहे ते? पंच्याहत्तर हजार. त्यांनी पुढे काय सांगितलं बी मध्ये? A company limited should be issue debenture to the debentures holder of B company limited to repay amount a premium eight percent. आठ टक्के काय करणार आहे? रिपे करणार आहे. कशावरती? हे डिबेंचर्स ऑलरेडी दिले पंच्याहत्तर हजार, पण याच्यावरती आठ टक्के परत आपण काय करणार आहे? रिपे करणार आहे. कशासाठी करणार आहे? ते प्रीमियम असते. जर हे कर्ज रोखे बुडाले गिडाले काही तर त्याचं प्रीमियम असते थर्ड पार्टी कंपनीकडे, ती पार्टी आपल्याला पैसा देत असते. म्हणून इथं परत एट पर्सेंट रिपे म्हणजेच डिबेंचर्सचं जे प्रीमियम आहे ते लिहितो इथे. प्रीमियम प्रीमियम किती पर्सेंट? एट पर्सेंट. कशाचे एट पर्सेंट? तर ह्या पंच्याहत्तर हजाराचे आठ टक्के. मग कॅल्क्युलेटरवरती करा, पंच्याहत्तर हजार इंटू आठ भागीला शंभर, म्हणजे तुमचं री इन्शुरन्सचं प्रीमियम या ठिकाणी निघेल डिबेंचर होल्डरवरचं. किती आला? आठ टक्के. सातशे पन्नास गुणिले आठ पंच्याहत्तर हजार गुणिले आठ भागिले हा सहा हजार रुपये येतात. मग हे सहा हजार पंच्याहत्तरमध्ये ऍड करायचे, म्हणजे टोटल किती येते तुमची? मग याची टोटल करायची किती हजार येते? एक्क्याऐंशी हजार. एक्क्याऐंशी हजार टोटल येते, आहे की नाही? आणि मग इथे हे एक्क्याऐंशी हजार दाखवायचे आणि हे कोणाला पेमेंट करतोय आपण एक्क्याऐंशी हजार डिबेंचर होल्डरला? तर A company limited should be issue. A company issue करणार आहे कोणाला? तर debentures holder to the debentures holder of B company limited. म्हणजे इथं काय येईल? Debentures holder, debentures in B company लिहू टाकू शॉर्टमध्ये, debentures in B company limited एक्क्याऐंशी हजार रुपये. झालं तुमचं एक्झाम्पल. तुम्ही याला कंसामध्ये बँक सुद्धा म्हणू शकता, कंसामध्ये बँक नाही लक्षात राहिलं तुम्ही याला बँक म्हणू शकता. इथे डिबेंचर्स होल्डर अकाउंट झालं. किती साधं एक्झाम्पल होतं. किती मार्काला विचारलंय? चार मार्काला. हा पण प्रश्न रिपीट होऊ शकतो या कॅटेगरीमधला. आता हे चार मार्काला विचारलंय, ठीक आहे. आता हे ॲक्युरेट आपण सोडवलं, थोडंफार तुम्ही विसरले सुद्धा त्या ठिकाणी सोडवायचा प्रयत्न केला तर आठ पैकी कमीत कमी तुम्हाला दोन मार्क, सॉरी चार पैकी दोन मार्क आरामशीर मिळतात. ही एक नोंद जर तुम्ही इथं घेतली समजा बरोबरची आणि आखणी केली म्हणजे चार पैकी तुमचे दोन मार्क आहे की नाही? जर असा प्रश्न आला तर तर वेगवेगळ्या एक परचेस कन्सिडरेशनचं, एक इंट्रेसिक व्हॅल्यू मेथडचं आणि एक हे डिबेंचर होल्डरचं, आणि याला आर मध्ये कंपल्सरी असते थेरीचा एक क्वेश्चन. ठीक आहे. बघ, जे विद्यार्थी लाईव्ह आहे तुम्हाला अडचण असेल तर कमेंट बॉक्स आहे, त्यामध्ये नक्की कळवा. या ठिकाणी थांबतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.